तोपर्यंत आपण स्वतःला बदलू शकणार नाही, स्वतःला घडवू शकणार नाही. नमस्कार मित्रांनो, मी आहे इंद्रजीत. आम्ही या शब्दांच्या प्रवासामध्ये. आजचा विषय आहे स्वतःशी प्रामाणिक. आपण सगळ्यांबरोबर खोटं बोलू शकतो, पण स्वतःशी खोटं बोलू शकतो का? ते अवघड आहे, तरीही आपण खोटं बोलतो. मी ठीक आहे, मला फरक पडत नाही, पण आत कुठेतरी मन वेगळं सांगत असतं. प्रामाणिकपणा म्हणजे स्वतःचे भावना मान्य करणं. आज स्वतःला विचारा, खरंच मी आनंदी आहे का? कारण स्वतःशी प्रामाणिक राहिलो तरच आपल्यात बदल होऊ शकतो. आपण स्वतःशी प्रामाणिक राहिलो तर आपले भावना समजून घेऊ शकतो, स्वतःला स्वीकारू शकतो, स्वतःतले स्वतःचे चांगले वाईट गोष्टी फरक करू शकतो, चांगले वाढवू शकतो, वाईट कमी करू शकतो. जोपर्यंत आम्ही स्वतःशी प्रामाणिक राहणार नाही तोपर्यंत आपण स्वतःला बदलू शकणार नाही, स्वतःला घडवू शकणार नाही. आजचा विषय तुम्हाला आवडला असेल तर ह्याच्याबद्दल तुमची प्रतिक्रिया सांगा.